गृहनिर्माणाशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घराची निर्मिती करताना हल्ली एएसी ब्लॉक्सचाही वापर केला जातो. जाणून घेऊया एएसी ब्लॉक्सची काही वैशिष्ट्ये. नंबर एक, एएसी ब्लॉक विटांपेक्षा अधिक हलका आणि चांगला असतो. नंबर दोन, एएसी ब्लॉक्स फक्त कन्स्ट्रक्शनमध्येच नाही तर पर्यावरणासाठी सुद्धा किफायतशीर असतात. नंबर तीन, एएसी ब्लॉक्सच्या आत लाखांनी छोटे एअर बबल्स असतात जे त्यांना हलकं बनवतात, पण योग्य प्रोसेसनी त्यांची स्ट्रेंथ ब्रिक्सहून जास्त चांगली बनवली जाते. नंबर चार, एएसी ब्लॉक्स बाहेरील गोंगाट आणि गरमी कमी करतात, ज्यामुळे आपलं घर शांत होऊन त्याबरोबर गरमीमध्ये थंड आणि थंडीमध्ये गरम राहतं. आणि शेवटचं, एएसी ब्लॉक्सपासून बनवलेल्या बिल्डिंगवर भूकंपाचा परिणाम होत नाही आणि आग पसरण्याचा धोका सुद्धा कमी होतो. या होत्या एएसी ब्रिक्सच्या बाबतीत काही गोष्टी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा BaatGharKi अल्ट्राटेक कडून.